नवरात्रीत 9 दिवस वेगवेगळे नैवेद्य दाखवून त्या वस्तू गरिबांना दान कराव्यात असा एक प्रघात आहे. हे पदार्थ दान केल्याने त्याचा चांगला परिणाम होतो. पहिल्या दिवशी दुर्गादेवीचे पहिले रूप शैलपुत्रीचे असून या दिवशी बासुंदीचा नैवेद्य तसेच गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवतात व गाईच्या तुपाचे दान करतात. त्याचा परिणाम म्हणजे दाता रोगरहित होतो. द्वितीयेच्या दिवशी दुर्गादेवीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणीचे असून या दिवशी श्रीखंडाचा नैवेद्य तसेच साखरेचा नैवेद्य दाखवतात व साखरेचे दान करतात. याने दुःख नाहीसे होते. तृतीयेच्या दिवशी दुर्गादेवीचे तिसरे रूप चंद्रघंटाचे असून या दिवशी साखर भात तसेच दुधाचा नैवेद्य दाखवतात व दुधाचे दान करतात. त्याचा परिणाम म्हणजे दीर्घायुष्य लाभते. चतुर्थीच्या दिवशी दुर्गादेवीचे चौथे रूप म्हणजे कुष्मांडा देवीचे असून या दिवशी शिरा किंवा शेवयाची खीर तसेच अनारसे किंवा बेसनाचे लाडू यांचा नैवेद्य दाखवतात व अनारसे किंवा बेसनाचे लाडू यांचे दान करतात. याचा परिणाम म्हणजे विघ्ननाश होतो. पंचमीच्या दिवशी दुर्गादेवीचे पाचवे रूप स्कंदमातेचे असून या दिवशी वडे व घारगे तसेच केळीचा नैवेद्य दाखवतात व केळीचे दान करतात. त्याचा परिणाम म्हणजे बुद्धी प्राप्त होते. षष्ठीच्या दिवशी दुर्गादेवीचे सहावे रूप कात्यायनी देवीचे असून या दिवशी गव्हाची खीर किंवा गुळाचा नैवेद्य तसा मधाचा नैवेद्य दाखवतात व मधाचे दान करतात. याचा परिणाम म्हणजे कांती सुंदर होते. सातव्या दिवशी दुर्गादेवीचे सातवे रूप कालरात्रीचे असून या दिवशी जिलेबीचा नैवेद्य तसेच गुळाचा नैवेद्य दाखवतात व गुळाचे दान करतात. याचा परिणाम म्हणजे कर्ज कमी होते व शोक होत नाही. आठव्या दिवशी दुर्गादेवीचे आठवे रूप महागौरीचे असून या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य व नारळाचा नैवेद्य दाखवतात व नारळाचे दान करतात. याचा परिणाम म्हणजे सारे ताप नाहीसे होतात. नवव्या दिवशी दुर्गादेवीचे नववे रूप सिद्धिदात्रीचे असून या दिवशी ओल्या नारळाच्या करंज्या, साळीच्या लाह्यांचा नैवेद्य तसेच तिळाचा नैवेद्य दाखवतात व साळीच्या लाह्यांचे दान करतात. याचा परिणाम म्हणजे इहलोकी व परलोकी सुख मिळते. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण दुर्गादेवीची 9 दिवसातील प्रत्येक दिवसातील रूप व त्यांना कोणता नैवेद्य दाखवतात व नवरात्रीतील प्रत्येक दिवशी कोणते दान करून त्याचा परिणाम काय होतो हे बघितले. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पुढील नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.